नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण मस्त अशी गरमागरम लाल भोपळ्याची भाजी बनवू. त्याच्यासाठी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हा लाल भोपळा आहे, म्हणजे जो आपण घाऱ्यांना वापरतो तोच आहे, कच्चा आहे बघा, तो घेतलेला आहे. त्याच्यासाठीच मी कलोंजी, राई व कढीपत्ता, कोथिंबीर थोडी असं घेतलेलं आहे आणि हे मसाले सगळे भाजून घेतलेले आहेत. बडीशेप, धने, जिरे, चण्याची डाळ, परत सुकं खोबरं, आल्याचा तुकडा व थोडंसं मगजबी घेतलेले आहे बघा. आलेही मी किसून घालणार आहे फोडणीसाठी. आता बघा, ह्याच्यातले मी अर्धाच वापरणार आहे, कारण की मी अर्ध्याचे थालीपीठ करणार आहे. हे आता बघा, त्या भोपळ्यातल्या बिया आहेत ह्या सगळ्या काढून घेऊन असं चिरून वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. बघा, आता मी साल ही काढून घेतलेली आहे. बारीक असं कट करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी मसाले आहेत हे सगळे घालून मिक्स बारीक करून घेते. बघा, फक्त मी त्याच्यामध्ये भाजलेली थोडी बडीशेप वरती घालेल आणि आलेही मी किसून फोडणीमध्ये वापरणार आहे, त्यामुळे घातलेले नाही. अशी बारीक रवाळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न वापरता करायची आहे. चला तर मग आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेलही गरम, तेल थोडं जास्त लागतं बघा. ते तेल गरम झालं की त्याच्यामध्येच मोहरी घालायची. मोहरी व मेथीदाणे व कलोंजी घालून घ्यायची आहे फोडणीमध्येच. थोडा गॅस कमी करून त्याच्यामध्ये कढीपत्ता व किसलेला आला आहे तेही घालून घेऊन चांगलं मिक्स करायचं आहे व किंचित आपला हिंग घालून घ्यायचा आहे. बघा, हिंग चांगला भाजला की त्याच्यामध्येच जे आपण लाल भोपळ्याची भाजी चिरली होती तीही घालून घ्यायची. थोडे काप मोठेच ठेवायचे, कारण की ते शिजून गीर होतात. थोडे मीठही घालून चांगले असे 5-10 मिनटं परतून घ्यायचे तेलामध्येच. एक झाकण देऊन एक 5 मिनटं हलकीशी वाफ आणू द्यायची. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपले जे भोपळा असतो तोही पूर्ण असा मॉइश्चर म्हणजे त्याच्यातलं पाणी असतं ते पूर्ण शोषून घेतं व छान क्रिस्पी असा आपला भोपळा होतो. त्याच्यामध्येच मी लाल तिखट व हळद घातलेली आहे. मीठ आधी मी वापरलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि जे आपण पेस्ट करून घेतलेला मसाला आहे तोही वरून घालायचा आहे. एक 5 मिनटं त्याला तेलामध्ये असंच फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले पूर्ण मिक्स होतील. एक 5 मिनटासाठी त्याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्येच एक थोडंसंच पाणी, अर्धा ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. तुम्ही ह्याची तरी करणार असला तर चालतं. मी आम्हाला आता म्हणजे तरीच करणार आहे मी थोडीशी घट्टसर, म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर पाणी घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलाही चालतं बघा. आणि त्याच्यामध्ये थोडासाच गूळ घालायचा आहे.
गुळामुळे काय होतं, आंबट गोडसरपणा येतो. ह्याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घातला तरीही चालेल किंवा चिंच घातला तरीही चालेल. बघा, आता आपली लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि वरून अशी कोथिंबीर व जे भाजलेली बडीशेप होती तीही वरून घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळे त्याला टेस्टही छान येते व दाताखाली छान लागते. चला तर मग मी बनवले आहे, तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे ते. धन्यवाद.